Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार. दामले वस्ती येथील अवैध गॅस पॉईंटवर सोलापूर ग्रामीण एलबीसीची कारवाई. 5,28,060 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सर्जेराव पाटील यांना गोपनीय बातमीमार्फत मौजे बोरामणी शिवारातील दामले वस्ती येथील एका पत्रा शेडमध्ये अवैध गॅस पॉईंट चालू असल्याची बातमी मिळाली. गुन्हे शाखेचे पोलीस सर्जेराव पाटील यांनी बातमीप्रमाणे कारवाई करण्याकरिता सहा पोलीस निरीक्षक नागनाथ खुने व त्यांचे पथकास कारवाई करण्याकरिता आदेश दिले. त्यावरून सहा पोलीस निरीक्षक नागनाथ खुने व त्यांचे पथक मौजे बोरामणी शिवारातील दामले वस्ती येथील अवैध गॅस पॉईंटच्या ठिकाणाबाबत खात्री करून सदर ठिकाणी पत्राशेडमध्ये चालू असलेल्या अवैध गॅस पॉईंटवर छापा मारून कारवाई केली. या गुन्ह्यातील अटक आरोपींचे नाव अनिकेत सुनील जंगलबाग, वय 27, राहता भीमनगर, वळसंग, तालुका दक्षिण सोलापूर. सैलानी इक्बाल बागवान, वय 30 वर्ष, राहता पंचमूर्ती मंदिरासमोर, सोलापूर. जाफर गुलाब शेख, वय 40 वर्ष, राहता घर नंबर 201, नवीन विडी घरकुल, सोलापूर. अरबाज इस्माईल बागवान, वय 22, राहता संगमेश्वर नगर, अक्कलकोट रोड, सोलापूर. आफताब वाहिद सय्यद, वय 21 वर्ष, मित्रनगर, शेळगी, सोलापूर. विकी किसन गायकवाड, वय 32 वर्ष, राहता घर नंबर 298, समाधाननगर, अक्कलकोट रोड, सोलापूर असे एकूण सहा इसम मिळून आले असून मिळून आलेल्या इसमांच्या ताब्यातून एकूण 5,28,060 रुपयाचे साहित्य, त्यात 25 गॅसच्या टाक्या, दोन रिक्षा, दोन मोटारसायकल, एक इलेक्ट्रिक मोटार, एक वजन काटा, 20 फूट काळी केबल, एक गॅस भरण्याकरिता वापरला जाणारा एक पितळी नोजल, रोख रक्कम इत्यादी साहित्य मिळून आल्याने ते जप्त केले आहे. सदर बाब सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान शंक 285, 34 व अत्यावश्यक वस्तू अधिनियम कायदा 1955चे कलम 3 व 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याच्या पुढील तपास सपोनी सपांगे हे करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक तेजस्वी सातपुते, अपर पोलीस अधीक्षक हेमंत नादव यांच्या मार्गदर्शनाखाली एलबीसीचे पोलीस निरीक्षक सर्जेराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली सपोनी नागनाथ खुने, सफौ मनोहर विश्वनाथ माने, पोलीस अंमलदार बापू शिंदे, लालसिंग तुकाराम राठोड, नितीनकुमार कुशाभा चव्हाण, अजय पांडुरंग वाघमारे यांनी बजावली आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.